महाराष्ट्र राज्यातील 65 वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण योजना समजली जाते, ती म्हणजे मुख्यमंत्री वयोश्री योजना. जनसामान्यांच्या हितासाठी केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून राबवणे जाणाऱ्या योजनांसाठी जागोजागी कॅम्प लावून लोकांना योजनेचा लाभ घेणे कसे सुलभ ठरेल याकरता नामदार महेशदादा शिंदे हे नेहमी पदाधिकारी व कार्यकर्त्यांना विविध कॅम्पचे आयोजन करण्यासाठी आग्रही असतात. नामदार महेशदादा शिंदे, डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे व डॉक्टर अरुणाताई बर्गे यांच्या मार्गदर्शक सूचनेनुसार कोरेगाव नगरीच्या कार्यक्षम नगरसेविका तथा महिला व बाल कल्याण समितीच्या सभापती सौ संजीवनी सचिन बर्गे व कार्यक्षम नगरसेवक सचिन भैया बर्गे यांनी मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी रोटरी गार्डन, हुतात्मा स्मारक येथे कॅम्पचे आयोजन केले होते. सकाळी 9 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत सुमारे 80 वयोवृद्ध नागरिकांचे फॉर्म भरून त्यांना सविस्तर माहिती देण्यात आली. या कामी त्यांना आशा सेविका रोहिणी अधिक बर्गे व ज्योती विरकर यांचे विशेष सहकार्य लाभले. सलग 8 तास बसून नगरसेविका संजीवनी सचिन बर्गे यांनी आलेल्या वयोवृद्ध नागरिकांना मुख्यमंत्री वयोश्री योजनेबद्दल सविस्तर माहिती सांगून त्यांचे फॉर्म भरून घेतले. त्यांच्या या अतिशय 8 तासाच्या केलेल्या मेहनतीबद्दल डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे व डॉक्टर अरुणताई बर्गे तसेच कोरेगाव नगरीच्या नगराध्यक्षा दीपाली महेश बर्गे व सर्व नगरसेवकांनी कौतुक केले. प्रभाग क्रमांक 9 असो किंवा विभागातील कोणत्याही नागरिकाची कामे नगरसेवक सचिन भैया बर्गे व नगरसेविका सौ संजीवनी सचिन बर्गे हे नेहमी जनसामान्यांच्या कोणत्याही कामासाठी कटिबद्ध असतात. त्यांना या कामी प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे, जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल दादा बर्गे, जिल्हा बँकेचे संचालक सुनील खत्री, नगराध्यक्ष दाम्पत्य प्रथम उपनगराध्यक्ष जयवंतप्पा पवार, उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे, नगरसेवक राहुल रघुनाथ बर्गे यांचे नेहमीच सहकार्य लाभते. केंद्र व राज्य सरकारच्या जनसामान्यांच्या हितासाठीच्या योजना समाजातील तळागाळातील घटकांपर्यंत पोहोचवणे व या योजनेच्या पासून एकही घटक वंचित राहू नये यासाठी नामदार महेशदादा शिंदे विचारमंचचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते नेहमीच कटिबद्ध असतात.